सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आज आपण मार्केटचे लाईव्ह पण घेणार आहे आणि तसं की पाहिलं तर शॉर्टमध्ये आणि लॉंग व्हिडिओ पण घेणार आहे. लॉंग व्हिडिओ आपल्या चॅनलला भेटून जाईल. आपल्या जर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
1825, 51, 1851, 1851, निलेश निलेश, 151, 225, 51, 300, 300, 300, 311, 311, 311, 25, 325, 51, 351, इकडं वारे, 351, 351, 60, 360, जालो, 300, 300, 300, 311, 311, 311, सोमा, 151, 200, 200, 200, 200, 200, अभि, 600, 200, 200, 200, 200, 200, अभि करा चला, 651, 411, 25, 51, 60, 500, 25, 51, 60, 70, 600, 611, 611, 25, 625, 625, निलेश, 625, 30, 630, 630, 40, 51, 651, 60, 70, 670, 670, 80, 680, डफळ, 651, 411, 25, 51, 60, 511, 25, 51, 60, 70, 600, 600, 600, 600, NDA, 611, 625, 30, 51, 60, 70, 80, 90, 711, 51, 851, 800, 951, 951, 1000, 1011, 1011, जालू निर्मळ, 1, 101, 101, NDA.
500, 511, 25, 51, 600, 600, 611, 25, 51, 700, 11, 25, 51, 60, 70, 80, 90, 800, 811, 811, 25, 30, 830, 40, 840, 51, 60, 70, 900, 911, 911, 25, 925, 925, 925 मांडा सुधीर शेठ. चला पुढे. ए सौरभ, तू भरणार नाही. नंबर 200, 300, 300, 311, 311, 25, 325, 325, 30, 51, 351, 60, 400, 400, 411, 25, 51, 500, 511, 25, 51, 551, 551, 60, 70, 570, 80, 600, 600, 600, 600, 600 मांडा आदिनाथ. चला 300, 400, 500, 51, 600, 51, 700, 11, 51, 800, 811, 51, 900, 911, 25, 51, 60, 9 60, 70, 80, 90, 1000, 11, 1100 11 51 60 70 1200 11 25 1225 1230 1230 1230 रुपये 1230 रुपये 1230 मांडा. 100 रुपये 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 कॅन्सल. रुपये 100 रुपये 100 रुपये 100 रुपये ए पोकळ्या 100 रुपये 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 काकडा हुआ.
151 रुपये 151 रुपये 151 रुपये 151 रुपये 151 रुपये 151 रुपये 100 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 रुपये 110 रुपये 20 रुपये 51 रुपये 151 रुपये 151 रुपये 151 रुपये 60 रुपये 160 रुपये 160 रुपये 170 रुपये 170 रुपये 170 रुपये 170 रुपये 60 रुपये 11 13 1301 रुपये 25 30 51 60 70 1400 11 25 51 75 1500 1500 11 25 30 51 75 1600 11 25 1625 1625 30 1625 1630 रुपये 51 60 1660 रुपये 70 80 1680 रुपये 1680 रुपये 300 500 51 600 800 51 1000 51 1100 1200 25 51 1300 1300 रुपये 11 रुपये 25 रुपये 51 रुपये 60 रुपये 1400 रुपये 11 रुपये 25 रुपये 51 रुपये 55 रुपये 75 रुपये 80 रुपये 1500 रुपये 5 रुपये 10 रुपये 1510 रुपये 1510 रुपये राम 1500 रुपये 51 रुपये 1600 रुपये 1600 रुपये 1600 रुपये 1600 रुपये 1600 रुपये 5 रुपये 1605 रुपये 1605 रुपये 1605 रुपये 1605 रुपये सागर 100 रुपये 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 रुपये 1051 1151 1251 1351 1400 1551 1651 1751 1800 11 51 75 1900 2000 रुपये 11 2100 11 2200 11 2300 11 2400 11 2401 रुपये 2401 रुपये 100 रुपये 300 रुपये 300 रुपये 25 रुपये 51 रुपये 75 रुपये 400 रुपये 25 रुपये 500 रुपये 500 रुपये 500 रुपये 500 रुपये 5 रुपये 10 रुपये 510 रुपये 510 रुपये 25 रुपये 30 रुपये 530 रुपये 600 रुपये 25 रुपये, 625 रुपये, 625 रुपये, 625 रुपये, 625 रुपये बजरंग.
मला म्हणतोय तुम्ही काय चाललंय ते? 800 मांड 1000 1200 5 1400 मान 55 80 5 रामशेठ 5 जाऊ दे.
500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 51 रुपये, 1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 51 रुपये, 1251 रुपये, 75 रुपये, 1200, 1300 रुपये, 5 रुपये, 51 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये फडके मामा. 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 51 रुपये, 900 रुपये, 51 रुपये, 1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 51 रुपये, 75 रुपये, 1300 रुपये, 25 रुपये, 51 रुपये, 75 रुपये, 1400 रुपये, 25 रुपये, 51 रुपये, 75 रुपये, 1500 रुपये, 25 रुपये, 51 रुपये, 75 रुपये, 1575 रुपये, 1600 रुपये, 25 रुपये, 1625 रुपये, 30 रुपये, 51 रुपये, 1651 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 1670 रुपये रामशे. 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 110, 15, 25, 125 रुपये, 125 रुपये, थिटे चांगले. 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 125 दोन करून टाकू.
बोला 400 500 511 600 611 700 751 800 900 1000 1051 1100 1100 रुपये 1111 1111 1125 30 रुपये 51 60 70 80 1200 1200 1200 1211 1211 1211 निलेश कडमाटा.
11 एक तोंडाच्या वर्ग कुणाची असू तोंडाच्या वर्ग ना असं 11
500 551 700 751 800 900 1000 1051 60 70 1100 1100 रुपये 1100
आणि 700 आणि 900.
11
1111 25 51 1151 60 70 1200 1211 1211 1225 30 रुपये 1230 40 1251 1260 70 80 1300 1311 25 रुपये 51 1360 70 80 1400 1400 1400 रुपये निलेश कडमांडा.
80 25 40 40 60 80 11 1 70 14.
100 100 151 200 200 रुपये 200 रुपये 200 रुपये 200 रुपये 200 रुपये एनडी मांडा रुपये 100 100 100 रुपये मामरे 100 रुपये 100 रुपये मामरे मांडा. बोला 100 200 11 500 500 रुपये 511 25 51 60 600 611 51 700 711 25 51 60 800 811 25 51 900 911 1000 1010 20 30 51 60 1100 1111 25 51 60 70 1200 1211 25 रुपये 30 रुपये 51 1251 1251 रुपये 1260 रुपये 70 80 1290 1290 रुपये पोपट दळी मांडा. चला पुढे.
ए बोला भारी कोथमीर रे. वासना येते आता मागच्याच येतोय मागच्याचा. बोला 300 500 551 600 651 700 751 800 811 25 51 900 911 25 51 1000 1011 25 51 60 1100 1111 25 51 60 1200 1211 25 51 1260 70 1300 1311 25 51 60 70 1400 1411 25 51 60 70 80 1500 1500 1511 1511 रुपये आदिनाथ मांडा.
51 मान 10 मान 10 मान 10 मान 70 10 मान पुढे मान
400 500 1000 1000 51 1051 1051 60 70 1100 1111 51 1200 1211 1300 1311 25 51 1351 1351 रुपये आप्पा मांडा. 300 300 311 400 411 500 511 600 611 700 711 800 811 811 25 51 851 851 रुपये 860 रुपये 70 80 900 911 911 1000 1000 1000 रुपये विकास मांडा. 500 रुपये 500 511 51 600 611 625 30 51 651 660 70 700 711 25 51 60 70 800 811 51 900 900 911 25 30 51 1000 1000 1011 25 51 1051 60 70 1070 1070 80 1080 1080 11 1211 1225 30 रुपये 51 60 70 1300 1311 1325 1325 1325 रुपये 1325 रुपये आप्पा मांडा.
तीन ही एकच नाही, एकच काय बघतो.
100 200 300 400 500 500 रुपये 500 रुपये 500 रुपये 500 रुपये कापरे मांडा. 1000 51 1100 1100 रुपये 1111 25 51 60 1200 1211 25 51 60 1300 1311 25 51 1400 1411 25 1425 30 51 1451 1451 60 1470 1500 1511 25 रुपये 51 रुपये 1551 1551 रुपये 1551 रुपये आप्पा मांडा. 100 200 300 311 400 411 500 500 रुपये 500 रुपये 511 51 60 70 600 600 रुपये 10 रुपये 20 रुपये 30 रुपये 640 640 51 660 70 700 700 रुपये 711 25 51 751 751 रुपये जालू मांडा. 700 रुपये 711 25 51 751 751 60 70 80 800 800 रुपये दळवी मांडा.
1051 रुपये, 1100, 11 51, 1251 रुपये, 1351 रुपये, 1351, 1360 रुपये, 70, 1400, 1411, 25, 51, 1500, 1551 रुपये, 1551, 60 रुपये, 1570, 1580, 1600, 1610, 1625, 1625 रुपये रोडे मांडा. बरं 651, 751 रुपये, 800 रुपये, 800, 810, 25, 825 रुपये, 825, 30, 51, 851, 60, 900, 900 रुपये, 900 रुपये रोडे. 500 रुपये, 51, 600, 51, 700, 51, 800, 51, 900, 11, 51 रुपये, 1000, 10, 1025, 1051, 1060, 1070, 1100, 11, 1125, 1130, 1151, 1160, 70, 1200, 1251 रुपये, 1260, 1300, 1351, 1351 रुपये पोपटराव.
600, 600, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये गोविंद गेनंद मांडा. 551, 600, 600, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये नरके करा. 351, 60, 70, 80, 90, 390 रुपये, 390, 400, 400, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 1051, 1100, 1200, 51, 1300, 51, 1400, 51, 1500, 11, 1511, 25, 51, 60, 70, 1570 रुपये, 1570 रुपये सुधीर शेट करा. 500, 11, 25, 51, 60, 70, 80, 300, 11, 25, 51, 60 रुपये, 360 रुपये, 70, 400, 400, 400 रुपये, 400 रुपये, 600, 51, 60, 60, 60 रुपये, 70, 60, 70 रुपये, 80 रुपये, 680 रुपये, 680 रुपये, 151, 60, 300, 11, 25, 51, 400, 11, 25, 500, 500 रुपये, 500 रुपये आप्पा करा. 151, 60, 500, 500, 500 रुपये, 500 रुपये, 111, 211, एकाच कुठे 25, 225, 30, 51, 60 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये.
60 रुपये, 1460 रुपये, 1460 रुपये, 70 रुपये, 1500 रुपये, 1511 रुपये, 1525 रुपये, 1551 रुपये, 1560 रुपये, 1560 रुपये शावळे टाका. चला 1560 रुपये, 1560 रुपये, 1560 रुपये शावळे टाका ही पण. चला पुढे. चला 100, 200 रुपये, 51, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये. चला 100 रुपये, 151, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये मामरे टाका रे दोन्ही पण. 100 रुपये, 151, 200 रुपये, 11, 300 रुपये, 11, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये एनडी टाका. ते बोला 400, 500 रुपये, 600, 700 रुपये, 800, 900, 1000 रुपये,
51 1100 रुपये, 1151 1200 रुपये, 1200 रुपये आदिनाथ टाका रे आदिनाथ. चला बोला 100 151 200 रुपये, 51 रुपये, 260 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 11 रुपये, 311 25 रुपये. ए अण्णा बोल 325 रुपये, 325 रुपये टाका जाऊन कर बोला 400 500 रुपये, 51 600 रुपये, 11 700 रुपये, 6 51 800 रुपये, 11 51 900 रुपये, 11 रुपये, 1000 रुपये, 11 रुपये, 51 रुपये, 60 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1111 रुपये, 25 रुपये, 1125 51 रुपये, 1160 रुपये, 1170 1200 रुपये, 1211 रुपये, 25 रुपये, 1230 रुपये, 1230 51 रुपये, 1260 रुपये, 70 रुपये, 1270 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये निर्मळ टाका. बोला 1300 रुपये, 1311 1500 रुपये, 1511 रुपये, 1511.